नमस्कार, मी सौ वंदना राजीव कोल्हटकर, सांगली. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार पंचवीससाठी माझी एक स्वलिखित कथा मी सादर करणार आहे. कथेचं नाव आहे माझी न भांडणारी मैत्रीण. पार्टी खूपच रंगात आली होती. पार्टीचं निमित्त होतं माझ्या भाचीचा पहिला वाढदिवस. खूपच गोड दिसत होती ती. तिचा तो पार्टीवेअर फ्रॉक बघून सर्वच थक्क होत होते. इतका सुंदर फा फ्रॉक कुठल्या मॉलमधून आणला असं सर्वजणच विचारत होते. साक्षात परिराणी भूतलावर अवतरल्याचा भास होत होता. तेव्हा केक कापल्यावर सांगण्यात आले, हा परिराणीचा सुंदर फ्रॉक तिच्या शोभाआजीने शिवलाय बरं. शोभाआजीचे सर्वांनी तोंड भरून कौतुक केले. पार्टीही खूप छान झाली. हॉलवरची सर्वजणांची पांगापांग झाली आणि आम्ही घरी आलो. सर्वजण खूप सुंदर मूडमध्ये होते, परंतु सकाळपासूनच्या दगदगीमुळे सुंदर कॉफीची ऑर्डर सोडण्यात आली. आम्ही सर्वजण कॉफी पित असताना मी वर उल्लेख केलेल्या शोभा आजीला म्हणजे माझ्या काकूला सहजच विचारले, काकू खरंच खूप गोड फ्रॉक शिवला आहेस तू, ही मशीन खूप जुनी आहे ना गं? तर तिच्या डोळ्यात पाणी तरळले. ती म्हणाली, अगं हो, तीच तर माझी न भांडणारी मैत्रीण. खूपच भावूक झाली होती ती. आम्हाला काकूचे पहिले दिवस आठवले. खरंच त्या शिवणयंत्राने तिचा निम्मा अधिक संसार उभा केला. आम्ही खूप लहान होतो तेव्हापासून बघितले आहे. काकू लग्न होऊन कोकणातून आमच्या घरी आली तेव्हा खूप लहान होती. तिचं माहेरचं नाव कलावती. खरंच ती कलावती आहे. असंख्य कला तिच्या अंगी आहेत. माझे काका एका प्रायव्हेट कंपनीत सर्व्हिसला. पगार तसा मध्यमच. दोन मुलं, एक मुलगा एक मुलगी. दोन्ही मुलं त्यांनी छान वाढवली. हल्लीच्या मुलींसारखी सर्व्हिस करणं तिला शक्य नव्हतं, कारण शिक्षण पुरेसं नव्हतं. अंगभूत कला म्हणजे ही सुंदर शिवणकला. या न भांडणाऱ्या मैत्रिणीजवळ तिची एवढी गट्टी जमली की ती आता एका सुंदर सोयी सुखसोयींनी युक्त अशा मोठ्या फ्लॅटमध्ये राहू शकते. इतके असंख्य कपडे, ब्लाऊज, फ्रॉक, पिशव्या ती शिवते त्याला तोड नाही. हल्ली घेतात तसं फॅशन डिझायनिंगचं प्रशिक्षण वगैरे तिने काहीच केलेलं नाही, परंतु उपजत कलाविष्कार हेच खरे. नात्यामध्ये कोणाच्याही घरी मुंज ठरली की शोभा आजीला फोन ठरलेला, अगं तू ते सुंदर धोतर शिवतेस ना, ते शिव आणि घेऊन ये. मुंजीचा बटू त्यामुळे सुंदर दिसतो. लग्नामध्ये छोट्या करवलीची साडी पण शोभा काकू छान शिवते. करवली मांडवभर मिरवते ती शोभा आजीमुळेच. तिळगुळाचा सण आला तर काय विचारूच नका. घरातल्या सर्व सुना, मुली, नातवंड, जावई या सर्वांना हलव्याच्या दागिन्याने आमची शोभा काकू अलंकृत करून सोडते. तर अशा या शोभा आजीवर पाककलाही चांगली अवगत आहे बरं का. त्यामुळे <clears throat> आमच्या घरातील समस्त केळवणे, डोहाळे जेवण, मंगळागौर यांचे बेत थाटामाटात पार पडतात. <clears throat> तिच्या हाताला खूपच चव आहे. तर तिच्या आयुष्यात खूप चढउतार आले, परंतु सर्वांना तिने धीराने तोंड दिले. काकांच्या कंपनीचा तीन वेळेला संप झाला. या न भांडणाऱ्या मैत्रिणीने मात्र तेव्हा घर सावरून धरले, अक्षरशः तोलून धरले. धन्य ती न भांडणारी मैत्रीण. कित्येक निराशेच्या क्षणी ही न भांडणारी मैत्रीण तिची आधारवड ठरली, तिची आधारवड ठरली. आपण म्हणतो ग्रंथ हेच गुरु, परंतु तिच्या आयुष्यात हे निर्जीव यंत्र म्हणजे मशीन तिचा मोठा आधार ठरले. हल्ली आपण बघतो कित्येक लोकांना नोकरी न मिळा मिळाल्यावर डिप्रेशन येते आणि आत्महत्याही करायचा ते विचार करतात, परंतु यातील काहीच न होता शोभाने ह्या घराला शोभा आणली. आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे स सासरच्या लोकांचा तिला फारसा सपोर्ट नव्हता, परंतु स्वयंशिस्त आणि जिद्द या गुणावर तिने सर्व घराचे नंदनवन केले. तिच्या आत्मविश्वासाला खरोखरच सलाम. आताच्या काळात तिचे छान बुटीक निघाले असते आणि मॉलच्या रेडीमेड कपड्याला तिने मागे टाकले असते. पण काय, आणखी एक तिच्या आनंदातील परमोच्च बिंदू म्हणजे तिची मोठी नात. या नातीने फॅशन डिझायनिंगचे प्र प्रशिक्षण घेतले आहे. हा तिच्या शिरपेचातील मानाचा तुरा. तिची न भांडणारी मैत्रीण वारसा हक्काने पुढे चालू राहणार याचा तिला खूप आनंद आणि सार्थ अभिमानही आहे. न भांडणाऱ्या मैत्रिणीशी असलेले अतूट नाते ती टिकवत राहिली. तिच्या मुलीच्या निधनानंतरही फार धीराने ती या मैत्रिणीमुळेच उभी राहिली. सुखात कधी फुगू नये आणि दुःखात सुरकुतू नये हे तत्व तिने आयुष्यभर जपले.
तसं तिची मैत्रीण फार आजारी पण पडली नाही हां. तिच्या या मैत्रिणीजवळ ती तिचे सर्व सुखदुःख सांगत असे. आता तिचा मुलगा, सून, दोन नाती असा सुखी परिवार आनंदात राहत आहे. आयुष्यात प्रत्येकाच्या हातात देवाने काहीतरी कला दिलेली असते, परंतु त्याचा उपयोग करून ही आयुष्याची लढाई जिंकणारे फार थोडेच असतात. तिच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवस वाढदिवस तिच्या मुलाने आणि सुनेने फार थाटात केला. तेव्हा मी तिच्यावर एक कविता केली होती. त्या कवितेतली चारोळी या शिवणयंत्राच्या अतूट मैत्रीची कथा सांगताना मी नक्की सादर करत आहे. शिवणकला हा आहे तुझ्या जीवनाचा श्वास. शिवणकला आहे तुझ्या जीवनाचा श्वास. मुली, सुना, नातींना हलव्याच्या दागिन्यांनी अलंकृत केलेस खास. पाककलासुद्धा तुझी आहे खूप मस्त. आस्वाद त्याचा सर्व घेती मजेत मस्त. कलावतीची शोभना आणि शोभा आणली तिच्या कला जीवनाला. तिच्या उतारवयात असंख्य आनंदाचे क्षण तिला मिळोत आणि उत्तम आरोग्य लाभो ही आम्हा सर्वांची ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.